Shri Swami Samarth. Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय खूप छान आहे, अवश्य सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण सगळ्यांच्या खूप महत्त्वाचा आहे. तर आजचा आपला विषय आहे की नवनाथ पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आणि ते महिलांनी करावं का, हाच आपला आजचा विषय आहे. तर चला, त्या अगोदर सगळ्यांनी आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला, नवनाथ महाराजांना स्मरून, स्वामी समर्थ महाराजांना स्मरून आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, नवनाथ महाराजांचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर कशा पद्धतीने करावं, त्याची मांडणी कशी करावी, त्याचा संकल्प कसा घ्यावा, हे नक्कीच सगळ्यांना पडणारे प्रश्न आहेत. आणि आजपर्यंत आपण बऱ्याच ठिकाणी असंही ऐकलं असेल की महिलांनी हे पारायण करू नये. तर असं काही कुठेही लिहिलेलं नाहीये की महिलांनी हे पारायण करू नये म्हणून, अवश्य करावं. कारण का, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, आपल्या प्राप आपल्या प्रपंचामध्ये असे बरेच प्रश्न असतात, आपल्या अशा बऱ्याच अडचणी असतात की त्यावरती आपल्याला म्हणजे त्याचं निवारण आपल्याला करायचं असतं. आणि नक्कीच नवनाथांची सेवा ही अशी आहेत की ते नक्कीच अशा सगळ्या प्रश्नांना, म्हणजे जे प्रश्न आपले कधी मार्गी लागलेले नसतात ते प्रश्न नवनाथांच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने ते प्रश्न मार्गी लागतात. तर बघा, जर तुम्हाला नवनाथांचं जर पारायण कर करायचं असेल तर तुम्ही ते आता काही काही जण तीन दिवसाचं करतात, काही सात दिवसाचे करतात, तर काहींचं नऊ दिवसाचं असतं, बरोबर. मग नवनाथ ग्रंथामध्ये दिल्याप्रमाणे जर तुम्ही नियम व अटी जर तुम्ही व्यवस्थित वाचल्या तर त्यामध्ये खूप छान प्रकारे दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक अध्यायाचं तुम्ही पहिल्या दिवशी किती वाचावं, दुसऱ्या दिवशी किती वाचावं, म्हणजे असं पूर्ण सात दिवसाचं, नऊ दिवसाचं वर्गीकरण करून दिलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही लसूण, कांदा हे सगळं तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. म्हणजेच का, तर अशा काही गोष्टी असतात की ते आपल्याला ह्या काळामध्ये वर्ज्य करायचे असतात. त्या त्याचबरोबर तुम्हाला या काळामध्ये सुचिरभूत राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय, ब्रह्मचर्याचं पालन करणं हे खूप कटाक्षाने पाळायचं आहे. तर बघा, आपण सगळ्यात पहिले मांडणी कशी करायची ते बघूयात. बघा, कोणताही ग्रंथ ज्या वेळेला तुम्ही त्याचं पारायण करतात तर संकल्प हा अवश्य घ्या, कारण तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी करता. आता बघा, काही काही फक्त आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळावा म्हणून करतात, तर काही त्यांचं कार्य पूर्ण करून घेण्यासाठी ते पारायण करत असतात. मग तुम्ही संकल्प हा अवश्य घ्या.
स- जर तुम्हाला तुमचं कार्य पूर्ण करून घ्यायचं आहे तर संकल्प अवश्य घ्या. संकल्प कसा घ्यायचा आहे? आपल्या उजव्या हातावरती थोडेसे अक्षता घ्या, फूल घ्या आणि पाणी घ्या आणि तुमची जी इच्छा आहे, सर्वात प्रथम तुमचं नाव घ्या. स्वामी समर्थ मा सर्वात प्रथम असं म्हणायचं आहे तुम्हाला, श्री स्वामी समर्थ महाराज, आम्ही आपले सेवेकरू असून, हे नवनाथ महाराज, आम्ही आपले सेवेकरी असून आजची जी ही सेवा आहे तर ही आमच्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर आपलं नाव सांगायचं आहे, कोणत्या उद्देशाने आपण हे का पारायण करतो आहे आणि त्याचबरोबर तुमचं गोत्र कोणतं आहे, हे सगळा उल्लेख तुम्हाला इथं करायचा आहे. आणि सगळं व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी जमिनीवर सोडून द्यायचं आहे. असा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे. मग सगळ्यात प्रथम तुम्हाला चौरंगावरती खूप छान प्रकारे तुमच्याकडे जर असेल तर केशरी रंगाचं तुम्ही पाटावरती वस्त्र टाकायचं आहे, त्यावरती तुमचा ग्रंथ, जर तुम्हाला कलश मांडायचा असेल तर कलश मांडू शकतात, एखादं फळ ठेवू शकतात तिथं. त्याचप्रमाणे दिवा मात्र तिथं तुम्हाला अखंड लावायचा आहे. दिवा का लावायचा असतो तर सगळ्याच गोष्टी आपण ज्या करतो, आता बघा पारायण करताना आपण सगळं व्यवस्थितच करतो का नाही, तर त्यामध्येही आपल्याकडून बऱ्याच चुका घडत असतात. तर त्या चुका आपल्याकडून त्या क्षमा असाव्या, त्याला कोणीतरी साक्षी असावं, आपल्याकडून जे चांगलं होतं. तर बघा आपण ज्या वेळेला पारायण करत असतो त्यावेळेला आपल्या मुखातून योग्य शब्द, काही अयोग्य शब्दही पडत असतात. तर मग याचा साक्षी म्हणून कोण, तर दिवा असतो. म्हणून दिव्या हा अवश्य लावायचा. तर बघा आपण ज्या म्हणजे चौरंगाकडे तोंड करून बसतो त्यावेळेला आपल्या उजव्या हाताला येईल तेलाचा दिवा आणि आपल्या डाव्या हाताला येईल तुपाचा दिवा. म्हणजेच देवाच्या उजव्या बाजूला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या उजव्या बाजूला येईल असा तेलाचा दिवा लावा. अवश्य दिवा लावा आणि जो तेलाचा दिवा असेल तो दिवा तुमचा अखंड जळू द्या. म्हणजे तुम्ही जर सात दिवसाचं करत असाल, तीन दिवसाचं करत असाल, नऊ दिवसाचं करत असाल तर त्याप्रमाणे तो तुमचा दिवा हा अखंड जळायला पाहिजे. आणि या नक्कीच सात दिवस, तीन दिवस किंवा नऊ दिवसामध्ये तुमचं सुचिरभूत राहणं म्हणजेच ब्रह्मचर्याचं पालन करणं हे खूप गरजेचं आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण ज्या वेळेला आपण आपल्या इष्टदेवतेशी एकरूप होतो त्यावेळेला सगळे नाती गोती सगळं विसरायचं असतं. म्हणजेच काय तर आपल्याला आपल्या गुरूंच्या स्वाधीन व्हायचं असतं की हे सात दिवस मी फक्त तुमचीच आहे किंवा तुमचाच आहे आणि मी तुमची फक्त काय करतो आहे, आराधना करतोय, तुमची सेवा करतोय, एवढं आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं आहे. मग बघा या काळामध्ये तुम्ही काय करू शकतात, म्हणजे फल जेवणामध्ये काय घेऊ शकतात, तर तुम्ही बघा सकाळच्या वेळेला जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही फलहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा घेऊ शकतात आणि संध्याकाळच्या वेळेला एक टाइम तुम्ही जेवण करू शकता. पण जर तुमच्याच्याने तेवढंही होत नसेल तर तुम्ही दोघीही टाइम जेवण करून तुम्ही पारायण करू शकतात. पण शक्यतो एवढं पाळा की जोपर्यंत तुम्ही पारायण करणार आहात तोपर्यंत तुम्ही काहीतरी फक्त दूध चहा वगैरे घेऊन ते पारायण पूर्ण करा आणि त्यानंतर मग तुम्ही जेवण केलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर मग बारा वाजेची आरती किंवा बारा वाजेपर्यंत जर तुम्ही तुमचं पारायणाचं जर वेळ तुम्ही म्हणजे वाचन चालू असेल तर बारापासून ते सव्वा बारा वाजेपर्यंत तुम्हाला तो पंधरा मिनिटाचा जो कालखंड आहे तो तेवढा तुम्हाला थांबवायचा आहे. कारण का त्यावेळेला दत्त महाराजांची भिक्षा फेरी असते आणि ती कोल्हापुरामध्ये असते. कारण त्यावेळेला दत्त महाराज हे साक्षात महालक्ष्मीच्या दरबारामध्ये भिक्षेसाठी तिथे उभे असतात आणि तिथं त्यांची म्हणजेच आपण म्हणतो ना भोजनाची वेळ झालेली असते, तर त्या काळामध्ये म्हणजे बारा ते सव्वा बारामध्ये तुम्हाला पारायण थांबवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पारायण पुन्हा कंटिन्यू करू शकता. मग आता बघा, बऱ्याच जणांना असे प्रश्न पडतात की आम्ही दोन मांडीमध्ये हे पारायण करू शकतो का? तर बघा, जर तुम्हाला एका मांडीमध्ये जमत नसेल, एका मांडीत केलं तर फारच उत्तम आहे, पण जर एका मांडीत तुम्हाला जमत नसेल तर दोन वेळा तुम्ही करू शकतात. म्हणजेच काय की सकाळी आणि एक वेळा संध्याकाळी. म्हणजे तुमच्या अध्यायांची विभागणी तुम्ही स्वतः करून घ्या आणि सकाळी किती वाचायचे, संध्याकाळी किती वाचायचे हे तुमच्या याच्यानुसार तुम्ही ठरवून घ्या. पण बघा, त्याही वेळेला तुम्हाला पावित्र्य पाळणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हाही तुम्ही ग्रंथ वाचायला बसाल किंवा ग्रंथाजवळ बसाल त्यावेळेला तुम्हाला सुचिरभूत होणं हे गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही सकाळी वाचलं तर तुम्ही सुचिरभूत असालच, पण जर तुम्ही संध्याकाळी जर वाचायला बसाल, पारायण करायला बसत असाल त्यावेळेलाही तुम्हाला सुचिरभूत होऊनच तिथं बसायचं आहे, बरोबर? तर अशाप्रमाणे बारा ते सव्वा बारा वाजेपर्यंतचा काल तुम्हाला थांबवायचा आहे आणि तिथून तुम्हाला पारायण कंटिन्यू करायचं आहे. मग आता राहिला प्रश्न, महिलांनी हे पारायण करावं का? हो, का नाही करायचं? आपणही आई आहोत, आपणही आपल्या कोणाची तरी पत्नी आहोत, आपल्यालाही मुलं बाळ आहेत आणि साक्षात नवनाथांनी सुद्धा सांगितलेलं आहे की असं कुठंच दिलेलं नाहीये की नवनाथांचं पारायण स्त्रिया करू शकत नाही, करू शकतात. आता माझ्या अध्याय लक्षात नाहीये नवनाथांचा, पण एका अध्यायामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे. कारण भिक्षेला साक्षात देव कुठं जातो, दत्त महाराज कुठं जातात? मी आत्ताच मगाशी सांगितलं की दत्त महाराज सुद्धा भिक्षा मागण्यासाठी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मंदिरात जातात. मग तिथं कोण आलं? स्त्रीच आली ना. भगवान शंकरांना भूक लागली, तहान लागली, साक्षात सर्वात प्रथम ते कोणाजवळ जातात? माता पार्वतीजवळ जातात. त्याचप्रमाणे ज्या वेळेला दत्त महाराजांना योग निद्रा येते त्यावेळेला ते रेणुका मातेच्या म्हणजे माहूर गडावरती साक्षात तिथं हजर असतात. मग बघा, जर सगळ्याच ठिकाणी जर स्त्रीचा उल्लेख आहे, स्त्रीपासूनच जर सगळ्या गोष्टीची ही आहेत उत्पत्ती आहे, तर मग का नाही तिला हा अधिकार? अवश्य अधिकार आहे. आणि नाथ महाराजांनी कुठंच सांगितलेलं नाही आहे की स्त्रिया हे पारायण करू शकत नाही, करू शकतात. आणि यातला पाचवा अध्याय इतका महत्त्वाचा आहे.
ज्या स्त्रियांच्या घरी त्यांची मुलं हट्टी असतील, तापट असतील किंवा त्यांचा अभ्यासक्रमामध्ये जर त्यांना त्यांची प्रगती करायची असेल तर त्यांनी रोज आवर्जून हा नवनाथ ग्रंथातला पाचवा अध्याय हा त्यांनी अवश्य रोज श्रवण करावा किंवा त्याचं पठन करावं. हा खूप म्हणजे एवढा फलदायी अध्याय आहे की त्यातून तुमचे बरेच मुलांच्या बाबतीतले प्रश्न तुमचे मार्गी लागू शकतात. तर बघा, हाही पॉइंट आपला इथं क्लिअर झालेला आहे. मग आता नियम अटी पण मी सांगितलेले आहेत की कशा प्रकारे तुम्ही पारायण करू शकतात. सात दिवसाचं करा, नऊ दिवसाचं करा आणि व्यवस्थित करा, सगळं काही करा. आणि शेवटच्या दिवशी ज्या वेळेला तुमचं पारायण संपणार आहे त्या दिवशी तुम्हाला पारायणाचं उद्यापन नाही करायचं आहे, तुम्हाला त्याच्या दुसऱ्या दिवशी पारायणाचं उद्यापन करायचं आहे. मग आता याच्यामध्ये बघा, बऱ्याच जणांच्या घरी ब्राह्मण वगैरे म्हणजे जेवणाला आपण ब्राह्मण म्हणून जेवणाला कोणाला तरी बोलवतो. मग तसं जर कोणी तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही शिधा म्हणून तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये त्याच्याऐवजी तुम्ही देऊन देऊ शकतात. आता बघा, ज्या वेळेला नवनाथांचं पारायण होते त्यावेळेला नऊ बालके आपल्याला जेव घालायची असतात. मग आता नाही भेटत एवढी नऊ मुलं आपल्याला, मग त्यावेळेला नऊ मुलांना आपण समजा किती जेवण किती याचं खाऊ घातलं असतं त्याप्रमाणे आपण शिधा म्हणून मंदिरामध्ये कुठंतरी दान पेटीमध्ये दान टाकून द्या. किंवा स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथं तुम्ही त्या म्हणजे स्मरून की हे मी या या निमित्ताने मी इथे हे दान करते आहेत असं तुम्ही देऊ शकता. हाही पॉईंट आपला इथं क्लिअर झालेला आहे. जर याही ऐवजी जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच तुमच्या प्रश्नांचं निरसन केलं जाईल. माझ्या परीने स्वामी महाराज नवनाथ महाराज जेवढं करून घेतील तेवढं नक्कीच मी करण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर बघा, तुमची जर खरोखर खूप वर्षापासून जर रखडलेली कामं असतील, ती मार्गी लागत नसतील तर अवश्य नवनाथ महाराजांचा नवनाथ सार हा जो ग्रंथ आहे त्याचं अवश्य पारायण करा. याचे अद्भुत अनुभव आहेत. हे अनुभव मी सुद्धा अनुभवले आहेत. आता माझा अनुभव जर सांगायचा म्हटला तर दोन हजार बावीसचा माझा अनुभव आहे. खूप सुंदर आणि खूप विलक्षण अनुभव आहेत. मी छोटाच ग्रंथाचं पारायण मी केलेलं होतं आणि ते मला छत्तीस पारायणं मला सांगितलेली होती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने स्वामी समर्थ महाराजांनी, नवनाथ महाराजांनी तेही पारायण माझ्याकडून खूप चांगल्या प्रकारे करून घेतलं. पण ह्या पारायण काळामध्ये मला जे आलेले अनुभव आहेत तेच अनुभव मी तुम्हाला सांगते आहेत. अनुभव असा आहे की ज्या वेळेला माझा पारायणाचा जो काळ चालू होता त्यावेळेला जेव्हा मी पारायणाला बसायची तेव्हापासून आमच्या दारामध्ये म्हणजेच आमचं रो हाऊसिंग आहे तर वरच्या घरामध्ये त्या पत्रावरती बसून एक कावडा रोज कावकाव करायचा.
आता हे थोडंसं कोणाला तरी विलक्षण वाटेल, पण ही माझ्यासोबत घडलेली घटना आहे. तर जोपर्यंत माझं ते पारायण चालायचं, जेवढा काही काळ होता दोन अडीच तासाचा, तोपर्यंत तो कावडा तिथंच बसले असायचा आणि तो कावकावच करायचा. जेव्हा माझं पारायण संपायचं तेव्हा तो तिथून उठून जायचा. हे कंटिन्यू माझ्यासोबत नऊ दिवसापर्यंत घडलेली घटना आहे. पहिले दोन पारायण तर माझे खूप खडतर झाले. म्हणजे अक्षरशः मला असं कोणीतरी म्हणायचं की उठ आता इथं, हे पारायण करू नको. म्हणजे आपण ज्या वेळेला पारायण करतो त्यावेळेला आपल्याला भस्म लावणं भस्म लावणं हे खूप गरजेचं आहे. भस्म लावा, अष्टगंध लावा आणि तेव्हाच या सेवेला बसा. कारण बघा, आपल्याला आजूबाजूला आपल्या जेवढी पॉझिटिव्हिटी असते तेवढी निगेटिव्हिटीसुद्धा असते आणि ती नकारात्मक शक्ती आपल्याला ह्या गोष्टीपासून वंचित करण्याचा प्रयत्न करते की बस तू आता इथं बसू नको, तू आता इथून उठ. हे अनुभव मी पण घेतलेले आहेत. म्हणून सांगते, कधीही पारायणाला बसाल तर नक्कीच तुमच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष असू द्या. महिलांनी सुद्धा रुद्राक्षाची माळा घातली आणि पारायण केलं तर फारच उत्तम आहे. जर असेल तुमच्याकडे तर अवश्य घाला. त्याचबरोबर कपाळाला भस्म लावणं विसरू नका. जर तुम्हाला एखाद्या शंकराच्या मंदिरातून जर मिळालेलं भस्म असेल तर फारच उत्तम आहे. भस्म लावा, गळ्यात रुद्राक्ष घाला आणि नवनाथ महाराजांचं पारायण करा. आता त्यावेळेला मला हे माहिती नव्हतं, पण मला नंतर ही माहिती मिळाली की गळ्यामध्ये रुद्राक्ष आणि कपाळाला भस्म अवश्य असू द्या, जेणेकरून ह्या अशा नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देत नाही. तर बघा, माझ्यासोबत घडलेला जो अनुभव आहे की तो कावडा रोज कावकाव करायचा आणि ज्या वेळेला ज्या दिवशी माझं नऊ दिवसाचं माझं पारायण पूर्ण संपलं, नऊ बालकांना मी यथाविधी जसं माझ्याकडून भगवंताने करून घेतलं, नाथांनी करून घेतलं, त्याप्रमाणे मी त्या मुलांना यथाशक्ती भोजन मी घातलं, माझ्याकडून करून घेतलं भगवंताने. आणि त्या दिवसापासून तो कावडा पुन्हा कधीही आला नाही. पण जो माझा पारायणाचा काळ होता त्या काळामध्ये माझ्या स्वप्नात एक व्यक्ती येऊन त्या व्यक्तीने मला पूर्ण त्याची कथा सांगितली होती की मला कशा प्रकारे मला मारून टाकलेलं आहे. म्हणजे बघा, अशाही घटना आपल्या घरात घडलेल्या असतात आणि त्या आपल्याला माहिती नसतात. आता त्यावेळेला मला माझ्या म्हणजे माझ्या घरातल्या कुटुंबातील मला कोणीही काही सांगितलेलं नव्हतं की अशी कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये वारलेली आहे. पण त्या व्यक्तीने माझ्या स्वप्नात येऊन मला पूर्ण म्हणजे जसं त्याला कशा प्रकारे मारून टाकलेलं होतं, काय त्याच्यासोबत केलेलं होतं, थोडासा अंधकार होता, थोडासा उजेड होता, अशा प्रकाश झोतामध्ये त्या व्यक्तीने मला त्याची यथाविधी सांगितली होती. मी खूप रडले होते त्यावेळेला स्वप्नामध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी हे जेव्हा स्वप्न मला पडलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मी जेव्हा माझ्या सासूबाईंना मी विचारलं, आता मन तर खूप विचलित झालेलं होतं की असं काही असू शकतं का, पण हो असतं. कारण त्या व्यक्तीला मला नंतर सांगण्यात आलं, ते मी तुम्हाला आता पुढे सांगते. माझ्या सासूबाईंना जेव्हा मी विचारलं की आई, आपल्या घरामध्ये असं काही घटना घडली आहे का हो, की जे काहीतरी म्हणजे असं त्यांचं काही झालेलं आहे, म्हणे हो, अशी अशी व्यक्ती जी नाथांच्या याच्यामध्ये म्हणजे नवनाथांमध्ये गेलेली होती, नाथांसोबत होती, त्या व्यक्तीसोबत असं काहीतरी घडलेलं आहे आणि ती व्यक्ती बरेच वर्ष त्यांच्यासोबत राहिली आणि कालांतराने ती त्यांच्यासोबत न राहता त्याच्यासोबत काहीतरी वाईट घटना ही घडून गेलेली होती. म्हणजे बघा, मार्ग खूप छान योजलेला होता, पण नशिबाचे काहीतरी वेगळेच, कर्माचे भोग वेगळे असतील, म्हणून कदाचित त्यांच्यासोबत कोणीतरी दुसऱ्याच व्यक्तींनी वाईट केलं आणि त्यांना कशा प्रकारे मारून टाकलं हे त्यांनी मला स्वप्नात येऊन मला सांगितलं. ज्या दिवशी माझ्या सासूबाईंनी मला ही गोष्ट सांगितली त्यावेळेला माझा भरोसा बसला की नाही, अशाही घटना असतात. मग मी याचं विस्तारित रूप म्हणजे काय, तर मी ह्या गोष्टीचं मला माझ्या मनाला शांतता भेटत नव्हती, म्हणून मी केंद्रामध्ये हा प्रश्न मी मांडला तिथं आणि मला त्यावरती उत्तर असं देण्यात आलं. मग या सगळ्या प्रश्नांवरती मला म्हणजे या गोष्टीचं विश्लेषण म्हणून मी तो प्रश्न जेव्हा केंद्रात मांडला त्यावेळेला मला तिथं सांगण्यात आलं की ज्या वेळेला तुम्ही पारायण करायला बसत होत्या त्यावेळेला ती व्यक्ती कावळ्याच्या स्वरूपात येऊन ते सगळं श्रवण करत होती आणि नऊ दिवसामध्ये त्या व्यक्तीने ते पारायण पूर्णपणे ऐकून तो मार्गिस्थ झाला, म्हणजे त्याचा मार्ग पुढचा मोकळा झाला. आणि ती व्यक्ती आमच्या घरातलीच होती, पण ती कोणत्या याच्यातली होती ते मला काही तेवढं आता आठवत नाही आहे. माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं. पण बघा, अशाही घटना घडतात की आपले पूर्वज आपल्याकडून काय मागणी करण्यासाठी येतील हे सांगता येत नाही. म्हणून तुम्ही अवश्य जर तुमच्याच्याने होत असेल तर नवनाथ महाराजांचं पारायण अवश्य करा. कोणत्याही गोष्टीसाठी म्हणजे असं की मनावर दडपण घेऊन किंवा घाबरून की महिला करू शकत नाही असं काहीच नाही आहे. अवश्य करा. नवनाथ महाराजांचं पारायण हे खरंच खूप उत्तम आणि फलदायी आहे. जिथं कुठं तुमच्या नोकरीची, जिथं कुठं तुमच्या मुलांची, जिथं कुठं तुमच्या कुटुंबातल्या कोणत्या तरी व्यक्तीच्या आजारपणाची प्रश्न मार्गाला लागत नसतील तर अवश्य हे पारायण करा. नक्कीच तुम्हाला त्यातून चांगलं आणि फक्त चांगलंच मिळणार आहे. भगवंताची कोणतीही सेवा करा तुम्ही, त्यासाठी तुम्हाला योग्य तेच फळ तुम्हाला भगवान देणार आहे. तर बघा तर बघा पारायण काळामध्ये तुम्हाला नक्कीच कधीतरी म्हणजे या सात दिवस किंवा नऊ दिवस या दिवसांमध्ये तीन दिवसामध्ये तुम्हाला नाथ महाराजांची फेरी तुमच्या घरी आलेली आहे किंवा त्यांची स्वारी तुमच्या घरी आलेली याचा अनुभव अवश्य येईल. कसा? तर तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला अचानक अष्टगंधाचा जर सुगंध येत असेल किंवा तुम्हाला नाथ महाराजांच्या हातात जो चिमटा आहे त्याचा जर नाद आला किंवा आवाज आला तुम्हाला ऐकू, किंवा अलख निरंजन जर तू अशी असा जर आवाज तुमच्या कानी जर पडला असेल तर अवश्य त्यावेळेला नाथ महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावरती झालेली आहे आणि महाराज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, हे अवश्य तुम्ही इथं समजू शकता. मग बघा, त्याचबरोबर तुम्हाला या सात दिवसामध्ये, नऊ दिवसामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त अलख निरंजन, जो तुमचा नाथ महाराजांमध्ये कोणत्याही जे कोणतेही असतील नाथ महाराजांपैकी एक कोणतेही आवडीचे जे असतील त्यांच्याबद्दल तुम्ही अलख निरंजन किंवा त्यांच्याबद्दलचा जो मंत्र असेल तो तुम्ही मंत्र म्हणू शकतात. आणि याचे अनुभव तुम्ही अवश्य कशा प्रकारे घेतात हे तुम्ही ज्या वेळेला पारायण कराल त्यावेळेला तुम्हाला ते नक्कीच जाणवतील. तर बघा, खूप छान प्रकारे ही सेवा होते आणि महाराज आपल्याकडून करून घेतात. आजच्या सेवेमध्ये जर कुठंतरी माझं काही सांगताना चुकलं असेल तर अवश्य मला माझी चूक लक्षात आणून द्या आणि जे चुकलं असेल ते माझं मी परत क घेते आणि जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या, जे चुकीचं असेल ते माझं मला परत करा. केलेली सगळी सेवा माझ्या स्वामी चरणी, माझ्या नवनाथांच्या चरणी मी अर्पण करते, कारण वधवून घेणारेही तेच आहेत, मी फक्त निमित्त मात्र आहेत. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य मला सांगा. यापेक्षाही जर तुम्हाला सविस्तर माहिती अजून हवी असेल, म्हणजे की मांडणी करतानाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर अवश्य मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी मांडणी करतानाचा व्हिडिओ अवश्य बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, त्याचबरोबर जर तुम्हालाही तुमचे अनुभव आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये जर तुम्हाला मांडायचे असतील, सांगायचे असतील, कारण का आपण आपले अनुभव जेव्हा दुसऱ्याला सांगतो त्यावेळेला तोही कोणीतरी आपल्या हातून का होईना एक नास्तिक व्यक्ती जर आपल्या हातून जर सेवेकरी घडला तर अवश्य त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून तुम्हाला जर तुमचे अनुभव इथं सांगायचे असतील, मांडायचे असतील तर अवश्य तुम्ही सांगू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन जॉईन करा आणि अवश्य तुमचे अनुभव इथं मांडा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अलख निरंजन.